प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांनी प्रभाग 6 मधील दादागिरी विरोधात एल्गार पुकारला. भव्य रॅलीद्वारे पॅनलला निवडून देण्याचं आवाहन केलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे, रेखा लहू गायकवाड, कीर्ती शिंदे आणि अंकुश राठोड यांच्या प्रचारार्थ आयोजित रॅलीद्वारे देगाव परिसरातील बसवेश्वर नगर तांडा, देगाव, कोयनानगर, थोबडे वस्ती, दमाणीनगर या भागात भव्य रॅली काढून मतदारांनी प्रभागाच्या विकासासाठी आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले की शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे उमेदवार दादागिरी, गुंडगिरी आणि दहशतीच्या जोरावर लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 15 वर्षात या प्रभागात सत्तेचा गैरवापर झाला असून आता जनता अशा नगरसेवकांना नाकारण्याच्या मनस्थितीत आहे. पक्षाकडून तिकीट नाकारलेलं असतानाही शिवसेना ठाकरे गटाकडून आम्हाला आघाडीचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून आम्ही घराघरात जाऊन प्रचार करत असून आतापर्यंत सुमारे 25 वेळा मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला आहे, असंही त्यांनी नमूद केलं. लोकशाहीमध्ये दादागिरी चालते का, असा सवाल उपस्थित करत मनोहर सपाटे यांनी प्रभागातील पाणीपुरवठा, स्वच्छता, रेल्वे बोगदा यासारख्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष वेधलं. तसंच प्रभागातील मराठा आणि बहुजन समाजाशी संवाद साधण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. 15 तारखेला होणाऱ्या मतदानातून जनता दादागिरी, भ्रष्टाचार आणि गुंडगिरीला नकार देईल असा विश्वास व्यक्त करत संविधान, लोकशाही आणि पारदर्शक कारभारासाठी निर्भयपणे मतदान करण्याचं आवाहन मनोहर सपाटे यांनी केलं. दरम्यान दमाणीनगर इथं झालेल्या सभेत अपक्ष उमेदवार रेखा गायकवाड, कीर्ती शिंदे आणि अंकुश राठोड यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करून मनोहर सपाटे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगून आपल्याला भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन मतदारांना केलं. या रॅलीमध्ये प्रभागातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नमस्कार, मी रेखा लहू गायकवाड. सपाटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पॅनल तयार झालेला आहे. तो अन्यायग्रस्त पॅनल म्हणून आमची ओळख निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 15 तारखेला कुणाच्या दबावाखाली किंवा भीतीपोटी तुम्ही न राहता 15 तारखेला सपाटे साहेबांच्या पॅनलला म्हणजेच महाविकास आघाडी आणि उद्धव साहेब पुरस्कृत या पॅनलला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्यावं. माझं चिन्ह आहे पांगुळगाडा. पांगुळगाडा हा सगळ्याच्या सेवेसाठी 5 वर्ष राहील. एवढंच मी माझं बोलून.
नमस्कार आणि जय भीम. माझ्या बंधू आणि भगिनींना मी माझ्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला आज सांगू इच्छिते की मतदान हे गुप्तदान आहे आणि हे मतदान आपल्याला गुप्तच ठेवायचं आहे, कारण बाबासाहेबांच्या संविधानानुसार आपल्याला प्रत्येक व्यक्तीला आपले मतदान हे करण्याचा अधिकार बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आहे. ते मतदान आपण आपल्या व्यक्तीला म्हणजेच जो आपल्यामध्ये येतो, आपली विचारपूस करतो, आपल्या प्रत्येक गोष्टीची चौकशी करतो आणि आपल्यापर्यंत शासकीय सर्व योजना आणून पोहोचवतो, अशा व्यक्तीला मतदान करा. आजपर्यंत आमच्या प्रभागामध्ये 3 टर्म एक एक नगरसेवक, एकच नगरसेवक 3-3 टर्म निवडून आलेले आहेत. पण आज आमच्या प्रभागातली अवस्था आम्ही होम टू होम करत असताना प्रत्येक ठिकाणी पाहिलेली आहे. ड्रेनेजची सोय, शौचालयांची सोय, रस्त्यांची सोय ही जर व्यवस्थित असती तर आम्ही आमचा म्हणजे फॉर्म बीजेपीचा फॉर्म ज्यावेळेस कट झालाय तो फॉर्म आम्ही काढून घेऊन आम्ही अपक्ष म्हणून फॉर्म न भरता आम्ही शांत बसलो असतो. ही निवडणूक लढविण्याचा विचार सुद्धा केला नसता. पण माझ्या मतदारसंघातील बंधू भगिनींची किंवा माझ्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीची मला काळजी वाटते आणि यासाठी मला निवडणूक लढवायचीच आहे आणि मी या निवडणुकीतून विजय मिळवून माझ्या प्रभागातील प्रत्येक सोयी सुविधा नागरिकांपर्यंत पूर्णपणे पोहोचवण्याचा ठाम विचार केलेला आहे.
अतिशय महत्वाची गोष्ट अशी, शेजवाळ साहेबांच्या पॅनलमध्ये ओपन महिला मराठा दिली, ओपन महिला दिली नाही, तेव्हा आमच्या पॅनलमधल्या ओपन महिला उमेदवार सौभाग्यवती रेखाताई गायकवाड यांची खूण आहे. पांगुळ गाडा जो आता समाजाला त्या लहान मुलांना चालायला शिकवणार आहे, या नागरिकांना, या राज्यात, या प्रभागमधल्या नागरिकांना आपला रस्ता सुखकर करण्याचा, तो पांगुळ गाड्याच्या माध्यमातून सुखकर करण्याचा प्रयत्न रेखाताई आपल्या चिन्हाच्या माध्यमातून करतील. हे चिन्ह त्यांच्या स्मरणात राहील लोकांच्या. दुसऱ्या आमच्या कीर्तिताई शिंदे या त्यांचे पती बॉबी सचिन शिंदे यांचा अनेक कामात, अनेक धाडसी कामं त्यांनी केली. त्यांच्या कामावर त्या स्वतः त्यांच्या धर्मपत्नी म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांची खूण आहे. हा सगळा भ्रष्टाचाराचा पैसा त्यांच्या घरात जातोय, नगरसेवक कॉन्ट्रॅक्टर होतोय आणि त्याला ब्रेक लावायचा असेल आणि तो पैसा महानगरपालिकेच्या ह्या कपाटात, त्यांची खूण आहे कपाट, त्या कपाटात पैसे ठेवतील आणि ते ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी चोऱ्या करणार नाही, त्याची दक्षता घेतील.
पांगुळगाडा माझे मतदान आव्हान आहे. उद्याच्या 15 तारखेला आपलं पवित्र मत पांगुळगाडा रेखाताईंचा त्याच्यावर त्याच्यासमोरचं बटन दाबा आणि आपलं पवित्र मत द्या. दुसरी आमची खूण आहे कीर्तिताई शिंदे यांची खूण आहे कपाट, त्यांच्या समोरचं चिन्ह दाबा आणि कपाटाच्या समोरचं चिन्ह दाबा आणि कीर्तिताई शिंदेच्या ला पवित्र मत आपलं देऊन टाका. तिसरी खूण आहे अंकुश राठोड, त्याचं खूण आहे रोल रोलर, त्याच्या रोल रोलर समोरचं बटन दाबा आणि त्यालाही प्रचंड मताने निवडून द्या. आणि माझी खूण आहे टोपली, टोपलीचं समोरचं बटन दाबा आणि मलाही प्रचंड मताने निवडून द्या. जरांगे साहेबाचा नाद आहे, विचार आहे, एक मराठा लाख मराठा.